आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी की तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सूनला असं पोषक वातावरण समुद्रामध्ये आत्ताच तयार झालंय. म्हणजे यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे, लवकर देखील येणार आहे, वेळेवर येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की यावर्षी या जवळपास एकोणीस मेला अंदमान बेटावर मान्सून दस्तक देणार आहे. म्हणजे एकोणतीस आपलं एकोणीस मेला अंदमानवर मान्सून येणार आहे एकोणीस मेला, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि तिथून काय होतं की लगेच तिथून कंप्लीट बावीस दिवसाला आपल्या केरळला येतो आणि तिथून चार पाच दिवसात म्हणजे पंधरा सोळा जूनच्या दरम्यान आपल्याकडे पाऊस येण्याची शक्यता आहे, म्हणून हे लक्षात येतं. यावर्षी चांगला पाऊस आहे, खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. शेतकऱ्याला परत एक अंदाज देतो, राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा असेल म्हणजे नाशिक भागातला असेल तर तुम्ही काय करा, म्हणजे आज चार आणि पाच तारखेपर्यंत आणि दोन दिवस तुम्ही तुमचा कांदा झाकण्याची तयारी ठेवा, कारण की सहा सात आठ मेच्या दरम्यान तुमच्या नाशिक भागाकडे मुंबईला देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे मुंबई पुणे सगळीकडे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. म्हणजे लगेच काय होतं की बऱ्याच जणांचे लगेच असं मेसेज येतं की लगेच आज आमच्या भागात पाऊस पडला. तर तुम्हाला सांगतो, हे अवकाळी पाऊस सर्वदूर नसतो, फक्त जिकडे पडला तिकडे असतो. फक्त काय होतंय, उन्हाळ्यात अवकाळी कशामुळे येतात की काय होतंय, उन्हाचा पारा एकदम पंचेचाळीस अंशावर गेला की शेवटी निसर्गालाच काळजी असते की निसर्ग त्याला दाबण्यासाठी लगेच पावसाला पाठवत असतो, म्हणून हे लक्षात येतं. देशाची परिस्थिती सांगायची झालं तर गुजरात, मध्य प्रदेश, दिल्ली, त्याच्यानंतर उत्तराखंड या भागाकडं म्हणजे आता ह्या दोन चार दिवसामध्ये सहा मे ते चौदा मेच्या दरम्यान म्हणजे तिकडल्या राज्यात देखील पाऊस पडणार आहे, त्या राज्यात पडणार आहे, म्हणून आपल्या महाराष्ट्रात देखील भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात येतं.